लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जागतिक बाजारातील घडामोडींमुळे सोन्याचा दर हा दररोज नवा उच्चांक गाठतोय. सोमवारी 1 एप्रिल रोजी सकाळच्या सत्रात सोने दरानं प्रति 10 ग्रॅम मागे 72 हजारांचा जीएसटीसह पल्ला गाठलेला आहे. आगामी काळात गुढीपाडवा आणि अक्षय तृतीया या सणांच्या पार्श्वभूमीवर सोन्याचे दर थेट 75 हजारांचा टप्पा पार करणार असल्याचा अंदाज सराफ व्यावसायिकांनी वर्तवला. या दरवाढीमुळे आगामी काळात होणाऱ्या विवाह समारंभात लागणाऱ्या दागिन्यांची खरेदी कशी करावी असा पेच आता वधूपित्यांना पडलाय. सोन्याच्या दरात वर्षभरात 8,000 रुपयांची तर एकट्या मार्च महिन्यातच तब्बल 5,000 रुपयांची वाढ झाली आहे. गेल्या वर्षी एप्रिल महिन्यात सोने प्रति तोळा 61,380 रुपये होते, तर मे महिन्यात हा दर 62,500 वर गेला. यंदाच्या मार्चच्या सुरुवातीला सोने 65,000 पार जाऊन दुसऱ्या आठवड्यात 65,800 आणि मार्च अखेर 68,600 वर जाऊन पोहोचलं. एप्रिलच्या पहिल्याच दिवशी सोन्याच्या दरानं 70 हजारांचा पल्ला गाठला. त्यामुळे गुंतवणूकदारांना भरघोस परतावा मिळत असला तरी लग्नसराईच्या पार्श्वभूमीवर वधूवरांचे पालक मात्र चांगलेच धास्तावलेले आहे. महिन्याच्या सुरुवातीला असलेला 65,000 रुपये तोळा हा दर सोमवारी 1 एप्रिल रोजी जवळपास 70,000 रुपयांच्या घरात गेलेला आहे. तर गुढीपाडव्यापर्यंत सोन्याचा दर हा 75 हजारावर पोहोचणार असल्याचा अंदाज सराफ व्यावसायिकांकडून वर्तवला जातोय. Bureau report, Nashik news, Nashik.